लोणी खुर्द येथे अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या पिकांची पाहणी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी करून शेतकऱ्यांना दिलासा दिला. महायुती सरकारनं मदत जाहीर केली असून एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही अशी काळजी घेऊन पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी केली. यावेळी बोलताना डॉक्टर सुजय विखे म्हणाले की मुसळधार पावसामुळे महाराष्ट्रासह अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. विशेषतः सोयाबीन, कपाशी आणि मका या महत्त्वाच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. शासनानं सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले असून सुमारे पन्नास टक्के पंचनामे पूर्णत्वाला आले आहेत. शिल्लक पंचनामे लवकर पूर्ण होतील आणि त्यानंतर शासन सकारात्मक दृष्टीने ठेवून शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर करेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. अद्यापही पावसाची शक्यता असल्यानं पूर्ण नुकसानीचे आकलन करणं अवघड आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि महायुती सरकार ठामपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहे. राज्यातील कोणताही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. डॉक्टर सुजय विखे यांनी यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना निर्देश दिले की पंचनामे करताना सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काम करावे. मोठ्या गावांमध्ये किंवा अडचणीच्या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी ड्रोनचा वापर करावा, जेणेकरून एकही शेतकरी वंचित राहणार नाही. तसेच पंचनाम्याची वेळ निश्चित करून शेतकऱ्यांना पूर्वकल्पना द्यावी, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाईचा पूर्ण लाभ मिळेल.
एक नैसर्गिक संकट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः इतर जिल्ह्यांमध्ये तर मोठ्या प्रमाणे, पण अहिल्यानगरमध्ये देखील विविध तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचं प्रमाण पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात खरीप पिकाचं नुकसान, विशेषतः सोयाबीन, कपाशी आणि काही प्रमाणात मका पण आहे. असे तीन महत्त्वाचे पिकं हे लोणी या परिसरामध्ये पूर्णपणे खराब झालेले आहेत. तर सरसकट पंचनाम्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून पंचनामा सुरू झालेत. पन्नास टक्के जवळपास पंचनामा पूर्ण होत आलेले आहेत आणि मला वाटतं की हे सगळे पंचनामे आल्यानंतर शासन लवकरात लवकर मदत जाहीर करेल, कारण की अजूनही पावसाची शंका व्यक्त केली जाते. तर जोपर्यंत पाऊस पूर्णपणे थांबत नाही तोपर्यंत डॅमेज असेसमेंट करणं अवघड आहे आणि संपूर्ण डॅमेज असेसमेंट झाल्याशिवाय <clears throat> कुठल्याही प्रकारे मदत आपल्याला जाहीर करता येणार नाही. मात्र सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसमवेत आणि तसेच लोणीच्या शेतकऱ्यांसमवेत या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि महायुती सरकार ठामपणे उभा आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून मदत जाहीर होईल असं मला अपेक्षा आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.